सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधको, प्रकरण गुरुप्रशंसा अमृतानुभव. काल 76 पर्यंत ओव्या वाचून झाल्या, 65 ते 76. आता 77 पासून पुढे सुरू करीत आहे. ओवी क्रमांक 77. गुरुचे एकपण न हो त्यासी सुसास, म्हणून गुरु शिष्यपण धारोन, घेतसे आपुलेची दर्शन आपण. दृश्यद्रष्टेपणी कृतक द्वैत स्वीकारोन, परी एकत्वी गुरुपण न सांडोन. सुसास म्हणजे सुसह्य. गुरुचे एकपण न हो त्यासी सुसास, म्हणून गुरु शिष्यपण धारोन, घेतसे आपुलेची दर्शन आपण. दृश्य द्रष्टेपणी कृतक द्वैत स्वीकारोन, परी एकत्वी गुरुपण न सांडोन. गुरु ज्ञान प्रकाश रूपे त्याचा तो अद्वितीयच असतो, मात्र त्याला एकटेपणी चैन पडत नाही, म्हणून तो गुरु शिष्यपण असे कृतक म्हणजे लटके कृत्रिम द्वैत धारण करतो. आपले गुरुत्व श्रेष्ठत्व अज्ञान नष्ट करणारे ज्ञान सूर्यपण न टाकताही तो आपल्यातूनच गुरु शिष्य रूप द्रष्टा दृश्य रूप खोटे विभाजन करतो आणि या अशा भासमान द्वैतातून तो आपले आपण श्रेष्ठ गुरुरूप दर्शन घेतच राहतो. ओवी क्रमांक 78. ज्याच्या कृपा जलतुषारानी अविद्या मोहर गळे, अमूपबोधामृत फलरूपे सजे धजे, अविद्या परात्परी पालटे. गुरुरूप कृपा जलधारा तुषारानी, गुरुरूपी कृपा जलधारा तुषारानी शिष्याचा अविद्या मोहोर, म्हणजे शिष्य हा एक अविद्येचा वृक्ष आहे आणि त्याला अविद्येचा मोहर आलेला आहे, म्हणून गुरुरूप कृपा जलधारा तुषारानी शिष्याचा अविद्या मोहर म्हणजे अज्ञान गळून पडतो किंवा पडते आणि तो स्वतः परात्पर आत्मविद्यारूप विशाल अमृत फलधारणा करणारा बोधिवृक्ष ज्ञानवृक्ष म्हणून पालटतो. म्हणजेच अज्ञानी शिष्याचे ज्ञानी परिवर्तन घडते. ओवी क्रमांक 79. गुरु शिष्य मिठीत वेद्य होतसे वेदक, परी गुरुदृष्टी न हो उष्टी, ज्ञाता ज्ञेयासी गिळोनी, सप्रेमे भोगी स्वरूपानंदा. गुरुच्या मिठीत सहवासात शिष्य जो ज्ञान घेण्यायोग्य म्हणजे जाणण्यायोग्य म्हणजेच वेद्य असतो. गुरुच्या मिठीत सहवासात शिष्य जो ज्ञान घेण्यायोगा जाणण्यायोगा म्हणजेच वेद्य असतो, तो स्वतः वेदक म्हणजे जाणणारा किंवा गुरु म्हणूनच पालटतो. त्यामुळे गुरुबाबत वेगळे असे काहीच घडत नाही. खरे तर गुरु शिष्याला गिळून टाकतो आणि गुरुत्वे जसाच्या तसाच उरतो. गुरुदृष्टी उष्टी सदोष कधीच होत नाही. ज्ञाता ज्ञेयाला गिळून केवळ ज्ञानरूपे पवित्र म्हणूनच उरतो. सागर नदीला कवटाळतो, त्यामुळे नदी दिसेनाशी होते आणि तरीही सागर होऊन सागर रूपे पालटते आणि उरतेच उरते. ओवी क्रमांक 80. ज्याच्या सहाय्याने जीव ब्रह्मदेवाहूनही श्रेष्ठावे, ब्रह्मगवताहूनही खालावे, जे चेतन परिब्रह्म चेतन. ज्याच्या साह्याने जीव ब्रह्मदेवाहूनही श्रेष्ठावे, ब्रह्म गवताहूनही खालावे, जे चेतन परिब्रह्म अचेतन. गुरुकृपेमुळे गुरुसहाय्यामुळे सर्वसाधारण शिष्य सत्वगुणी होत असल्याने तो रजोगुणी ब्रह्मदेवाच्याही वरचे स्थान मिळवतो. म्हणजे ब्रह्मदेव निर्माण करतो म्हणून तो रजोगुणी, परंतु गुरुकृपेमुळे शिष्य सत्वगुणी होत असल्यामुळे गुरुकृपेमुळे शिष्य सत्वगुणी जो होतो तो अर्थातच रजोगुणी ब्रह्मदेवाच्याही वरचे स्थान मिळवतो. तसेच सद्गुरू साक्षात परब्रह्म असल्याने, त्याची कृपा नसेल तर ब्रह्म जे अचेतन आहे ते गवत्याच्या पात्याहूनही खालचे ठरते. गवताच्या पात्यात थोडी बहुत तरी चेतना असते. आता इथे ब्रह्मदेव आणि ब्रह्म हे दोन शब्द समजून घ्या. ब्रह्मदेव म्हणजे ज्याच्यामुळे गोष्टी बृहत व्यापक होतात तो ब्रह्मदेव, म्हणून वाढणे हा रजोगुण आहे, तो ब्रह्मदेवाचा आहे. आणि जे ब्रह्म आहे ते मुळात अचेतन आहे, हे लक्षात घ्या. आणि गुरु जो परब्रह्म आहे तो ज्ञानाने श्रेष्ठ म्हणून परब्रह्म आहे. म्हणून गुरुमुळे जीवाला सत्वगुण प्राप्त होतो आणि निर्मिती करणारा जो ब्रह्मगुण आहे रजोगुणी, त्याच्याही वर जीव जातो. म्हणजे गुरुकृपेमुळे सत्वगुण प्राप्त झालेला शिष्य रजोगुणी ब्रह्मदेवाच्या म्हणजे निर्मितीच्या देवाच्याही वर जातो. आणि ब्रह्म तर स्वतः अचेतनच आहे, त्यामुळे परब्रह्म असलेला जो गुरु म्हणजे परमज्ञानी गुरु, त्याच्यामुळे परब्रह्म असलेल्या गुरुमुळे शिष्य ब्रह्माहूनही श्रेष्ठ ठरतो. कारण ब्रह्म अचेतन आहे, ते इतकं अचेतन आहे की गवताच्या पातीत थोडी बहुत तरी चेतन आहे, पण ब्रह्म अचेतन आहे. त्या कारणाने ब्रह्म गवताहूनही जे खालच्या पद्धतीचं आहे हे लक्षात घेता ब्रह्म गवताच्या पातीपेक्षा सुद्धा खालचा आहे, कारण परब्रह्माच्या कृपेमुळे अर्थातच गवतामध्ये थोडीफार तरी चेतना आहे जी ब्रह्मामध्ये नाही. तसंच परब्रह्माच्या कृपेमुळे शिष्य सत्वगुणी बनतो, जो ब्रह्मदेवाच्या रजोगुणी असण्यापेक्षा वरचा ठरतो. सारांश, गुरुकृपेमुळे जीव ब्रह्मदेवाहून श्रेष्ठ ठरतो. जीव सत्वगुणी असतो आणि ब्रह्मदेव रजोगुणी आहे. सत्वगुण हा रजोगुणाच्या वरचा आहे. तसेच गुरुकृपेमुळे गवताची पाती सुद्धा थोडी बहुत तिच्यामध्ये चेतना निर्माण होते, परंतु ब्रह्मामध्ये मात्र चेतना नसते. म्हणजे गुरुकृपेमुळे गवताचं पात सुद्धा प्रत्यक्ष ब्रह्मापेक्षा श्रेष्ठ ठरतो, असा याचा अर्थ आहे. ओवी नंबर 81. ज्यासी उपासिता विविध फळांची होतसे विपुल प्राप्ती, गुरु अनुज्ञा असता शिष्या होतसे ब्रह्मज्ञान प्राप्ती. गुरु उपास्ती, उपास्ती असा मूळ शब्द आहे. तर उपास्ती याचा अर्थ उपासना. आता आपण मराठी करताना ज्यासी उपासिता म्हटलेलं आहे, पण मूळ शब्द जे आहेत ते यासाठी आपणाला देत आहे की त्या मूळ शब्दांची सुद्धा माहिती आपणाला होईल. ज्यासी उपासिता विविध फळांची होतसे विपुल प्राप्ती, गुरु अनुज्ञा असता शिष्या होतसे ब्रह्मज्ञान प्राप्ती. गुरु उपास्ती म्हणजे गुरुची उपासना केल्याने विविध फळांची विपुल प्राप्ती होते. गुरुच्या संमतीविना, अनुज्ञेविना ब्रह्मज्ञान प्राप्ती रूप सुफलता केवळ अशक्य ठरते. आता सुफलता याला शब्द वरिवंडन असा आहे. वरिवंडन म्हणजे सुफलता म्हणजे सुफलते सहित, म्हणजे चांगल्या फळासहित असणे म्हणजे वरिवंडन. त्या वरिवंडन म्हणजे सुफल सहितता आणि उपास्ती म्हणजे उपासना. हे दोन शब्द लक्षात घ्या आणि परत एकदा ही ओवी ऐका. ज्यासी उपासिता विविध फळांची होतसे विपुल प्राप्ती, गुरु अनुज्ञा असता शिष्या होतसे ब्रह्मज्ञान प्राप्ती. गुरु उपास्ती म्हणजे उपासनेने विविध फळांची विपुल प्राप्ती होते. विविध फळांची विपुल प्राप्ती म्हणजे सत्व रज गुण या त्रिगुणातून निर्माण होणारी सर्व फळे मिळतात. गुरुच्या संमतीविना, अनुज्ञेविना ब्रह्मज्ञान प्राप्ती रूप सुफलता केवळ अशक्य ठरते.
आता त्रिविध फलता म्हणता सत्व रज तम हे जे तीन गुण आहेत त्याच्यातूनही फळं निर्माण होतात. हे जरी मान्य केलं तरी त्रिविध फळं म्हणजे कशी असतात, ज्याला अर्थातच आपण आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक जीवन म्हणतो. हे आधिभौतिक, आध्यात्मिक आणि आधिदैविक यांची एक विशिष्ट फळे असतात. फळ याचा अर्थ याच्यातून जे आपल्याला प्राप्त होतं त्याला त्रिफळ प्राप्ती म्हणतात. म्हणून आधिभौतिक म्हणजे आपल्या भोवतं जे भौतिक जीवन आहे, जे संसारी जीवन आहे, त्याच्यातून प्राप्ती जी निर्माण होते त्या फळांना आधिभौतिक म्हणतात. आधिदैविक म्हणजे आपण जन्माला येताना आपल्याबरोबर ज्या गोष्टी आणल्या त्यांना आधिदैविक फळ म्हणतात. आणि आध्यात्मिक, आध्यात्मिक याचा अर्थ असा आहे की आपण आपलं मन आणि त्या मनासंदर्भात ज्या काही विविध विचार असतात, विविध आपले जाणीवा असतात, त्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्याला आध्यात्मिक फळ म्हणतात. पुढे ओवी क्रमांक 22, गुरुकृपा दृष्टी वसंत जोवरी न प्रवेशे निगमवनी तोवरी आत्मज्ञान रूप सुफलता नये शिष्याचे हाती. निगमवनी, निगम म्हणजे श्रुती किंवा वेद, म्हणजे श्रुती वेद अध्यात्म ज्ञानरूपी वनामध्ये अरण्यामध्ये जोपर्यंत गुरुकृपा दृष्टीचा वसंत ऋतू प्रवेश करत नाही तोपर्यंत आत्मज्ञानरूपी सुफलता, आत्मज्ञानरूपी मधुर फळे शिष्याचे हाती प्राप्त होत नाहीत. गुरुकृपा दृष्टी वसंत जोवरी न प्रवेशे निगमवनी तोवरी आत्मज्ञान रूप सुफलता नये शिष्याचे हाती. ओवी क्रमांक 83. आता गुरुदृष्टी अलग रितेपणी अति सूक्ष्म तेच सर्वत्र धरुनी राही, काही नसणे पणी असणे पण नाव त्या रीते ब्रह्म. ध्यानात घ्या, निवृत्तीनाथ गुरुदृष्टी म्हणजे निवृत्ती या गुरूंची दृष्टी. येथे निवृत्तीनाथ यांची अद्भुत दृष्टी. तसे पाहायला गेले तर निवृत्ती म्हणजे काही नाही, म्हणून निवृत्तीनाथांची अद्भुत दृष्टी म्हणजे काही नसणे, रितेपण किंवा कोरेपण, ज्याला आपण नथिंगनेस म्हणतो किंवा ज्याला आपण अमनस्कता म्हणतो किंवा ज्याला आपण आपल्याला माहिती आहे शांत दक्षता म्हणतो. When mind is quiet but active, मन एकाच वेळेला शांत असतं आणि उर्वरित इंद्रिये जेव्हा दक्ष असतात तेव्हा जो क्वाएट ऍक्टिव्हनेस आहे त्या अमनस्कतेलाच रितेपणा, कोरेपणा किंवा निवृत्तीची दृष्टी म्हणतात. मात्र त्यांचे हे आगळे वेगळे सूक्ष्म परी सर्वव्यापक त्यांचं हे जे असणं आहे ते आगळे वेगळं आहे, ते अतिसूक्ष्म असणं आहे आणि सर्व व्यापक आहे. एका बाजूला ते इतकं सूक्ष्म आहे की आहे म्हणावं तर नाही आणि दुसऱ्या बाजूला ते नाही म्हणावं तर सर्वत्र व्यापून राहिलेलं आहे. म्हणून निवृत्तीनाथांचे हे आगळे वेगळे सूक्ष्म परी सर्व व्यापक असूनही नसणे नसूनही असणे असं जे स्वामी स्वरूपानंद म्हणतात त्या पद्धतीचं असणं किंवा तुकारामांच्या भाषेत अनुरेणुया थोकडे परी आकाशा एवढे, किंवा अनुरेणूपेक्षा सुद्धा सूक्ष्म आणि आकाशा एवढं असणं, अशी ही जी निवृत्तीनाथांची दृष्टी आहे ही दृष्टी म्हणजेच खरे तर ब्रह्मरूप नव्हे काय? या अर्थाने जे के म्हणतात happy is the man who is nothing, काही नसते तोच आनंदी असतो. याचा अर्थ काही नसणेपणाचा आनंद हाच खराखुरा ब्रह्मानंद आहे. ते ओवी क्रमांक 83 नीट समजून घ्या. गुरुदृष्टी अलग रीतेपणी अतिसूक्ष्म तेच सर्वत्र भरून राही, काही नसणेपणी असणेपण नाव त्या रीते ब्रह्म. ध्यानात घ्या निवृत्तीनाथांची दृष्टी. येथे निवृत्तीनाथ यांची अद्भुत दृष्टी. तसे पाहायला गेले तर काही नसणे, रितेपण, कोरेपण म्हणजे नथिंगनेस किंवा अमनस्कता अशीच आहे. मात्र त्यांचे हे आगळे वेगळे सूक्ष्म परी सर्व व्यापक असूनी नसणे नसुनी असणे ज्याला स्वामी स्वरूपानंद म्हणतात तेच हे अति सूक्ष्म परी सर्वव्यापक असणे किंवा तुकारामांच्या भाषेत अनुरेणुया थोकडे परी आकाशा एवढे असणे हेच तर मूळ ब्रह्मरूप नव्हे काय? या अर्थानेच जे के म्हणतात happy is the man who is nothing, काही नसणे हाच ब्रह्मानंद. ओवी क्रमांक 84. काही नसता आरूढ होई जगत गुरुत्वाचे शैली, जे माया रूपे वस्तुता नसतेची. आता बघा, शैली, शैल म्हणजे पर्वत. काही नसता आरूढ होई जगत गुरुत्वाचे शैली, जगतरूपी गुरुपर्वताच्या शिखरावर काही नसताना सुद्धा निवृत्तीनाथ जगद्गुरु म्हणून आरूढ झाले. जे मायारूपे वस्तुता नसतेची तेची सद्गुरु पूर्णत्वे नाशी. आणि हे निवृत्ती आहेत ते मायारूपाने वस्तुता जे नाही त्याचाच नाश करतात. आता मायारूपाने वस्तुता नसणे याचा अर्थ समजून घ्या.
माया याचा अर्थ असा आहे, या मा सा माया. या म्हणजे जी, मा म्हणजे नाही, सा म्हणजे ती, माया जी नाही ती माया. म्हणजे खरे तर जिला अस्तित्व नाही तिलाच माया म्हणतात. म्हणजे दोरीच्या जागी साप दिसणे, इथे दोरी आहे साप नाही, सापाला अस्तित्व नाही, दोरीला अस्तित्व आहे, पण दोरीच्या जागी साप दिसणे म्हणजे माया, किंवा सापाच्या जागी दोरी दिसणे म्हणजे माया. म्हणजे जे नाही ते आहे असे वाटणे याला माया म्हणतात. तर ही माया नष्ट करताना काही नसणारे निवृत्ती जगद्गुरु रूपी पर्वताच्या शिखरावर आरूढ होतात आणि जे मायारूप म्हणजे वस्तुता नसतेच ते अज्ञान सद्गुरु निवृत्ती नाहीसे करतात. ओवी क्रमांक 84. ओवी ऐका, नीट ऐका. काही नसता आरूढ होई जगद्गुरुत्वाचे शैली, जे मायारूपे वस्तुता नसतेची तेची सद्गुरु पूर्णत्वे नाशी. सद्गुरु निवृत्ती काही नसणे म्हणजेच आपल्या नितांत सुंदर रितेपणाने जगद्रूपे उच्च पर्वतासनी आरूढ झाले जगद्गुरु रूपाने. सद्गुरु निवृत्ती म्हणजे काही नसणारे, केवळ रिकामे कोरे असणारे असे हे अद्भुत व्यक्तिमत्व जगद्गुरु रूपाने उच्च पर्वतासनी आरूढ झाले. त्यांनी आपल्या शिष्याच्या मायेचा नाश केला. खरे तर जी नाही ती आहे असे वाटणे यालाच माया म्हणतात. जगदाभास याचा अर्थच खरे तर जगाला वास्तवात अस्तित्व नाही असा होतो. जे नाही ते आहे असे वाटणे म्हणजे माया. अशा मायेचा नाश म्हणजे नेमके काय, तर नसून आहे असे वाटणे या अज्ञानाचा नाश. मायेचा नाश म्हणजे नेमके काय, तर नसून आहे असे वाटणे या अज्ञानाचा नाश म्हणजे मायेचा नाश. मग ज्ञान म्हणजे तरी अचूकतेने काय? रिक्तपणा, कोरेपणा, नथिंगनेस म्हणजे ज्ञान. उलट पक्षी असेही म्हणता येते की ज्ञान किंवा ज्ञान म्हणजे कोरेपणा किंवा ज्ञान म्हणजे माया, यातील कशालाच असणे पण नाही. ज्ञान कोरं असल्यामुळे त्याला अस्तित्व नाही आणि जी नाही त्याला माया म्हणतात, म्हणून अज्ञानालाही अस्तित्व नाही. म्हणून खऱ्या अर्थाने रितेपणा म्हणजे ज्ञान आणि अज्ञान म्हणजे माया. अशा अर्थाने ज्ञान आणि अज्ञान यातील कशालाच असणे पण नाही. नाही ते आहे असे वाटणे म्हणजे माया, म्हणजे अज्ञान भ्रम असेल तर अज्ञानाला अस्तित्व नाही हे ओळखणे म्हणजे अज्ञान नाश ठीक आहे, तरीही त्यात ज्ञान तरी काय? अज्ञानाला अस्तित्व नाही हे ओळखणे म्हणजे ज्ञान, पण अज्ञान अस्तित्वातच नाही तर अज्ञान नाही सांगणं म्हणजे ज्ञान सुद्धा वेगळेपणे काही नाही असं स्पष्ट करणे नव्हे काय? म्हणून काही नाही हेच ना.
म्हणून ज्ञान काय किंवा अज्ञान काय दोन्हीचा अर्थ काही नाही एवढाच आहे. अशा नसण्याला जाणणे याला ज्ञान तरी कसे म्हणावे? नसण्याला जाणणे म्हटले तर जाणणाराही नसतोच ना. काही नसताना त्याला जाणणाराही कसा असेल? तेव्हा या 84 क्रमांकाच्या ओवीच्या चिंतनात आपण श्रोते हो दिवसभर राहा. 85 पासून ओवी पुढील भागात उद्याच्या अंकी पाहू. अस्तु, धन्यवाद. सुप्रभात, शुभ दिन.